हॅलो नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. तर थंबनेलवरनं तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्लॉग हा पूर्णपणे अनबॉक्सिंगवरच आहे. गेल्या काही दिवसामध्ये खूप सारे पार्सल रिसीव्ह झाले. त्याचं कारण असं, नवीन घरासाठी लागणाऱ्या सर्व काही गरजेच्या वस्तू आम्ही ऑनलाईनच घेतल्या. रिसेंटली जो ऑगस्टमध्ये सेल येऊन गेला amazon आणि flipkartवर, त्यावर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या.
हे सर्व सामान आम्ही आधी बाहेर चेक केलं, त्याच्यानंतर डिसिजन घेतलं की नाही आपण ऑनलाईन घेऊ, कारण की ऑनलाईन बऱ्यापैकी चांगले डिस्काउंट आम्हाला यामध्ये मिळालेत.
तर चला बघूयात काय काय सर्व बॉक्सेसमध्ये. <laughs> तर हा आहे होम सेकचा हँगिंग लाईट, जो मी Amazonवरनं ऑर्डर केला आहे.
हा सेलमध्ये घेतल्यामुळे मला पाचशे एकोणीसला पडला, पण जर तुम्ही आता घ्यायला गेले तर हीच प्राईज आता वाढली आहे, त्याची प्राईज झाली आहे सातशे रुपये, सहाशे नव्याण्णव. कसा वाटला मला नक्की कळवा. मॅट ब्लॅक कलरमध्ये मी घेतला इन डायमंड शेप. इथे साईडला तुम्हाला फोटो मी टाकलाय तो बघा. पण मला असं वाटलं होतं ते तीन लाईट पण देतील ते, पण त्यांनी लाईट वगैरे काही दिले नाही. म्हटलं ठीक आहे असो आपण घेऊयात. बाहेर शॉपमध्ये असे लाईट बघितले होते, पण तिथे खूप जास्त प्राईज वाटली. तुम्हाला घ्यायचं असेल ना तर प्लीज सेलचा वेट करा, कारण सेलमध्ये बऱ्यापैकी त्यांनी चांगलं डिस्काउंट दिलं होतं. आणि असं टाकलं त्याची ओरिजिनल प्राईस तीन हजार सातशे रुपये आहे आणि जो आता सहाशे नव्याण्णवला भेटतोय, पण पाचशे एकोणीसला पडला. <laughs> आपल्या नवीन घराचं इंटेरियर चालू आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर एंट्री जेव्हा करतो आपण दरवाजातनं, तर तिथे मी पॅनलिंग केली आहे छोटीशी, तर तिथे हे लाईट लावायचे आहे. तसं एवढं काही गरजेची गोष्ट नव्हती, पण एवढ्या दिवसांपासून मी काही एकही खरेदी केलेली नाही आहे घरासाठी. म्हटलं ठीक आहे असो, पाचशे एकोणीस रुपयाला आहे तर आपण घेऊयात. तर इथे मी सेकंड बॉक्स ओपन केला आहे. तर कवरवर असं दिसतंय की व्हाईट फॅन आहे, बट तो ब्लॅक फॅन आहे जो छोट्या साईजमध्ये आहे, स्मॉल साईज, जो किचनमध्ये लागणार आहे. तर हा आहे ॲटम बगचा फॅन. याची प्राइस इथे दोन हजार सहाशे नव्याण्णवशे टाकली आहे, बट ती दोन हजार सहाशे नव्याण्णव नसून दोन हजार सहाशे एकोणसत्तर आहे झाली आहे.
ती चुकीने
सेलमध्ये मला हा दोन हजार सहाशे एकोणसत्तरला पडला. जर तुम्ही आता बघायला गेले तर हाच फॅन तीन हजार पाचशे नव्याण्णवला पडतोय. म्हणजे सेलमध्ये बऱ्यापैकी मला फायदा झाला आहे. किचनमध्ये लहानच फॅन पाहिजे असतो त्यासाठी घेतला. आणि हा रिमोटचा फॅन आहे, याला रेग्युलेटर नाही दिलं यांनी. तर बघायला गेला तर मोठ्या फॅनच्या किमतीपेक्षा जास्त किंमत आहे छोट्या फॅनची आहे. आणि तीन वर्षाची वॉरंटी दिली आहे. हा फॅन मला फ्लिपकार्ट करणं रिसीव्ह झाला आहे. हा जो कलर तुम्हाला दिसतोय हा ब्लॅक नसून मिड नाईट कलर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. <laughs> मिड नाईट कलर मी काय आतापर्यंत ऐकलेलं नव्हतं, बट ठीक आहे. <laughs> ओरिजिनल प्राइस त्यांनी पाच हजार नव्वद दिली आणि डिस्काउंट करून ते तुम्हाला तीन हजार पाचशे नव्याण्णवला पडेल हा फॅन असं म्हणतात, जो की मला ऑगस्ट सेलमध्ये दोन हजार सहाशे एकोणसत्तरलाच पडला.
तुम्हाला जर घ्यायचा असेल आणि तुमच्याकडे टाईम असेल ना तर प्लीज सेलची वाट बघा, त्यामध्ये चांगलं डिस्काउंट मिळतं. आतापर्यंत आम्ही एकही फॅन बाय केलेला नाही आहे, कारण रेंटल हाऊसमध्ये सर्वच ओनर फॅन प्रोव्हाइड करतात. तर हा आहे थर्ड बॉक्स, ज्यामध्ये फेबरची चिमणी आहे. ही आम्ही फ्लिपकार्टवरनं ऑर्डर केली, जिची प्राइस आहे नऊ हजार तीनशे सत्तर.
पण
जास्त डिस्काउंट कुठे भेटलं असेल तर ह्या चिमणीमध्येच भेटलं. बाहेर शॉपमध्ये तर वीस हजारपेक्षा जास्तच प्राइस होती यांची.
लय
सेलमध्ये घेतल्यामुळे नऊ हजार तीनशे सत्तावीसला पडली, पण आता जर घ्यायला गेलात तर अकरा हजार सहाशे साठ अशी प्राइस दाखवतोय. ही फिल्टरलेस चिमणी आहे.
आधी विचार केला होता किचनमध्ये चिमणी न बसवता डिरेक्टली एक्झॉस्ट फॅनच बसवू, पण ते तिथे जमत नाही आहे, त्यामुळे चिमणी घ्यावी लागली.
तर बाहेर शॉपपेक्षा ऑनलाईन तर डिस्काउंट भेटतंच, पण जास्त डिस्काउंट पाहिजे असेल तर सेलचीच वाट बघावी लागते.
तर ह्या बॉक्समध्ये आहे टॉवेल रिंग, ज्या चार मी घेतल्या आहे. एक पडली आहे मला चौसष्ट रुपयाला, चार पडल्या आहे दोनशे छप्पन. हे तर डेफिनेटली बाहेर खूप जास्त महाग होतं. हे स्टेनलेस स्टीलमध्ये आहे.
हे मी एक किचनसाठी, दोन बाथरूमसाठी आणि एक बेसिनच्या वरती लावण्यासाठी घेतलं. जास्त लहान पण नाही आणि जास्त मोठं पण नाही आहे, ओके आहे साईज. या सर्व गोष्टी आपल्याला इन्स्टॉल करायच्या असेल तेव्हा तर मी एक व्हिडिओ बनवेलच. सर्व गोष्टी आधी बाहेर चेक केल्यानंतरच मी ऑनलाईन घेतलं आहे, कारण कधी कधी ऑनलाईन घेतलेल्या गोष्टीमध्ये जरा क्वालिटीचा इश्यू येतो. आम्ही फ्लिपकार्टवरनं मागवलं आहे, पण क्वालिटी मस्त आली त्याची. तर चला आता नेक्स्ट बॉक्स ओपन करू. यामध्ये आहे मॅट्रेस. याबद्दल जरा मला वाटलं की कलर जरा चेंज आला आहे. ही आम्ही स्लीपी हगची डबल बेडची गादी मागवली होती, आम्हाला चार हजार एकशे तीनला पडली. हे बघून जरा आमचा थोडा मूड खराब झाला, कारण की इमेजेसमध्ये जरा वेगळी दाखवली होतं कलर आणि ते जरा एकदमच ऑरेंज नारंगी कलर आल्यासारखं वाटतंय. ह्या मॅट्रेसची पाच वर्षाची वॉरंटी त्यांनी दिली. ही सेलमध्ये चार हजार एकशे तीनला पडली. जर आता बघायला गेले तर चार हजार आठशे अठ्ठ्याण्णव दाखवतंय. साईडला त्यांनी हा फोटो दिला होता, यामध्ये जरा डार्क कलर दिसतोय ऑरेंज, पण हा खूपच फ्रेश ऑरेंज आलाय. <laughs> ठीक आहे, तसं पण मॅट्रेसवर आपण शेवटी बेडशीट टाकणार, पण क्वालिटी मस्त आली आहे. घरासाठी लागणाऱ्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या वन टाईमच असतात, त्यामुळे क्वालिटी जरा चांगली आली पाहिजे.
तसं तर सात आठ दिवसामध्ये रिटर्न करू शकतो, पण रिटर्न नाही केली.
तर या बॉक्समध्ये आहे ओरिएंटचा इलेक्ट्रिक उजाला प्राईम फॅन. आम्ही टोटल पाच फॅन घेतले आहेत. एक ऑलरेडी मी तुम्हाला दाखवला जो स्मॉल होता ब्लॅक कलरमध्ये, बाकीचे चार मोठे आहेत. त्यापैकी काही ओरिएंटचे आहे आणि काही ॲटमबर्गचे.
मला असं वाटलं की ॲटमबर्गपेक्षा ना ओरिएंटचा लुक जरा चांगला येतो. हे तर एवढं हेवी होतं बापरे. <laughs> तर हा फॅन मला पडला दोन हजार तीनशे शहाण्णवला. जर तुम्ही आता घ्यायला गेले तर तोच पडतोय दोन हजार आठशे नव्याण्णवला. हा फाईव्ह स्टार फॅन आहे आणि तीन वर्षाची वॉरंटी त्यांनी आपल्याला दिली आहे. याचा लुक मस्त वाटला, पण मला तुम्हाला कसा वाटला <laughs> नक्की सांगा.
तर मी तीन ब्लॅक कलरमध्ये फॅन घेतले आणि दोन व्हाईटमध्ये. तर कन्फ्युजन इथं चाललं आहे की व्हाईट कुठे लावायचे आणि ब्लॅक कुठे लावायचे.
तर बघू आता काय काय डिसाईड होतं. तर
जो आता फॅन दाखवला ना हा त्याचाच बॉक्स आहे. तर यामध्ये तोच व्हाईट कलरचा फॅन आहे. तर हा असा शायनी व्हाईट कलर नाही आहे, असा मॅट टाईप व्हाईट कलर आहे, जो की छान वाटेल असं वाटतंय. हे सर्वच फॅनला त्यांनी रिमोट दिला आहे, रेग्युलेटर काही दिलं नाही आहे. तर इन्स्टॉल केल्यानंतरच कळेल आता कसा दिसतो कसा नाही. तर जो राईट साईडला तुम्ही उभा बॉक्स बघताय ना तो चिमणीचा एक्झॉस्ट पाईप आहे. त्याची मी अनबॉक्सिंग केली नाही, कारण की आमच्याकडनं चुकीने दोन ऑर्डर झाले होते, तर हा रिटर्न करायचा आहे, त्याच्यामुळे मग मी तो काही ओपन नाही केला. तर चला आता नेक्स्ट बॉक्स ओपन करू. तर यामध्ये आहे व्हीगार्डचं गिझर.
जे सर्व सामान ओपन करून दिले तिथे तुम्हाला प्राईस दाखवली आहे ना ही, तर ही प्राईस ज्या किमतीमध्ये मी बाय केलं आहे ना ती किंमत आहे. आता जरा किंमत वेगळी, कारण की आम्ही हे सर्व सेलमध्ये घेतलं होतं. त्यामुळेच मी म्हटली जर तुमच्याकडे टाईम असेल ना तर प्लीज सेलचा वाट बघा, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी डिस्काउंट आपल्याला भेटतं. तर हे आहे पाच लिटरचं व्हीगार्डचं गिझर, जे मला तीन हजार सहाशे अठ्ठेचाळीसला मिळालं.
ज्याची किंमत सध्या तीन हजार आठशे नव्याण्णव चालू आहे. हे मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलं आहे.
घर टू बी एच के असल्यामुळे दोन बाथरूम आहेत. तसं एका बाथरूममध्ये बिल्डरनी सोलारचं पाणी प्रोव्हाइड केलं आहे, पण तरी आम्ही दोन गिझर घेतले. तर हे आहेत कनेक्शन पाईप. याच्या दोन पेअर म्हणजे चार पाईप मला तीनशे एकतीस रुपयाला पडल्या. ह्या आहे चोवीस इंचच्या पाईप, ज्या मला गिझरला लावायच्या आहे. याची क्वालिटी मस्त आहे. ह्या मी तीनशे एकतीसला मागवल्या, ज्याची आता किंमत तीनशे एकोणपन्नास असं दाखवतंय. तर हे कनेक्शन पाईपसुद्धा मी ॲमेझॉनवरनंच ऑर्डर केलेत. तर हे समोर जे प्रोडक्ट दिसते ते खरंच खूप जास्त सुंदर आलं. तर हे आहे ॲमेझॉनचं basic polyester printed shower curtain, ज्यासोबत त्यांनी आपल्याला हुक पण दिले. हा आहे टोटल सहा फीटचा कर्टन, सेमी शिअर आहे आणि वॉशेबल पण. हा मला चारशे नऊ रुपयाला पडला. जर तुम्ही आता बघायला गेले तर हाच कर्टन चारशे एकोणनव्वदला पडतोय. तर टॉयलेट आणि बाथरूम सेपरेट नसल्यामुळे, एकत्रच असल्यामुळे मला हा कर्टन ऑर्डर करावा लागला. दोनपैकी एका वॉशरूममध्ये मी इंडियन टॉयलेट करून घेतले, त्यासाठी मग मी हा कर्टन ऑर्डर केला. आता कर्टन ऑर्डर केला आहे म्हणजे रॉड तर ऑर्डर करावाच लागेल. तर हा आहे शॉवर कर्टन रॉड, जो मला सहाशे एकोणनव्वदला पडला, ज्याची प्राईस सध्या सातशे अठ्ठावीस रुपये चालू आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा ना नॉन ड्रिलिंग रॉड आहे, म्हणजे याला काही ड्रिल मारायची गरज आणि खिळे ठोकायची गरज अजिबात नाही आहे. हे बघा, हे तुम्ही बघताय ना समोर दोन व्हाईटवालं, ते दोन्ही पण वॉलला चिपकून जातं आणि क्वालिटी याची सुपर्ब आली, एक नंबर क्वालिटी आली याची. विशेष म्हणजे हा रॉड ना एक्सटेंड होतो, तर कर्टनचा स्पेस छोटा असेल मोठा असेल आपण ॲडजस्ट करू शकतो. हा व्हिडिओ मी रात्रीच्या बारा वाजता शूट करते आणि सिया बघा <laughs> अजून पण झोपली नाही, तिला मध्ये मध्ये यायचं असतं व्हिडिओच्या. तर कर्टन आणि रॉड ना खूप छान आलेत. बाहेर शॉपमध्ये घ्यायला गेलो असतो ना तर खरंच तिथे जास्तच पैसे लागले असते. कर्टनसोबत त्यांनी हुक प्रोव्हाइड केले तर त्याने खरंच फायदा होईल असं वाटतंय. उगाच हुक बाहेर जाऊन घ्यायची काही गरज नाही म्हणजे. तर हे आहेत मॅट ब्लॅकमध्ये सहा पिनचे हँगर. बाहेर शॉपमध्ये जाऊन बघितलं तर एक हुकनुसार म्हणजे मी त्यांना विचारलं तर एका हुकचे ऐंशी रुपये, तर मग तुमच्यावर डिपेंड तुम्ही किती हुकचं ते घेताय. तर ते बरंच महाग जात होतं म्हणून आम्ही हे ऑनलाईन घेतलं आणि याची क्वालिटी एक नंबर आहे. मॅट ब्लॅकमध्ये आहेत, परफेक्ट आहे, मटेरियल पण खूप हेवी आहे. तर हे मला एकशे अठ्ठ्याऐंशीला दोन पडले, ज्याची सध्या प्राइस एकशे त्र्याण्णव चालू आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या किमतीत पडले. तसं तर मी प्रत्येक प्रोडक्ट शो करताना वरती कितीला घेतलंय, प्राईस टाकली आणि कुठल्या ब्रँडचं घेतलं हेही टाकलंय. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर जाऊन एकदा चेक करू शकता. तर हे जे दोन प्रोडक्ट आहेत, एक जे हुकचं मी आत्ता दाखवलं आणि हे हे जे स्टँड दिसतंय बाथरूमचं स्टँड. तर हा व्हिडिओ मी सकाळी काढला आहे कारण की
दोन प्रोडक्ट जरा लेट आले होते. तर हे जे आहे आहे बाथरूमचं स्टँड. यामध्ये त्यांनी दोन शेल्फ दिले आणि एक हँगिंगसाठी, टॉवेल हँगिंगसाठी एक रॉड दिला आहे. याला मी इमेज लावली आहे, तेवढी बघून घ्या, म्हणजे कसं आपल्याला क्लिअर आयडिया येतो. तर मी याची एक पेअर मागवली, म्हणजे दोन मागवले आहेत, तर ते मला चौदाशे चाळीसला पडले सेलमध्ये. सध्या त्याची प्राईस चालू आहे चौदाशे नव्याण्णव. बाथरूममध्ये पण आपलं बरंचसं सामान असतं, सोप वगैरे, तर ते सर्व व्यवस्थित ठेवण्यासाठी हे एकदम मला परफेक्ट वाटलेले आहेत. जसं की मी तुम्हाला म्हटलं की आम्ही पाच फॅन ऑर्डर केले, त्यापैकी यामध्ये दोन आहे ज्याचा ब्लॅक कलर आहे आणि जो की मोठा फॅन आहे, जो मला पडला एक दोन हजार सातशे एकवीसला. तर हे दोन फॅन आहेत ब्लॅक कलरमध्ये. तर ह्या बॉक्सेसमध्ये आहे हॅवल्सचे दोन एक्झॉस्ट फॅन, एक्झॉस्ट फॅन दोन बाथरूमसाठी व्हाईट कलरमध्ये आहेत आणि दोघांची दोन इयरची वॉरंटी त्यांनी दिली आहे. सुरुवातीला विचार केला होता की सर्व बॉक्सेस एकदाच ओपन करूयात, म्हणजे अनबॉक्सिंगचा व्यवस्थित व्हिडिओ काढता येईल. पण झालं असं की आमच्या दीदींनी आणि जिजूंनी पण सेम हेच सामान ऑर्डर केलं आहे आणि सहज एक फॅन असा ओपन करून बघितला तर पूर्णपणे तुटलेला निघाला. तर त्यांचे एक्झॉस्ट फॅन दोन्ही आलेले तुटलेलेच निघाले. त्यामुळे आम्हाला असं वाटलं की काही हरकत नाही, आपण आधी ओपन करून बघूयात आणि नंतर व्हिडिओ काढू. त्यामुळे काही काही बॉक्सेस हे ओपन झालेले दिसत आहेत. अजूनही बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी घेतल्यात, पण त्या जर सर्व ॲड केल्या तर व्हिडिओ खूप जास्त मोठा होईल. कसं वाटलं सर्व सामान कमेंट करून नक्की कळवा. आतापर्यंत मी माझ्या चॅनलवर पाच व्हिडिओ पोस्ट केले, तर ते नक्की चेक करा. त्यामध्ये आपलं घर आणि इंटिरियर कसं चालू आहे हे मी दाखवलं आहे. तर भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.